माय मायबापाची सेवा चालू असल्यामुळं मला तुझ्याकडे येणं होईना आणि राजाला दुसरं काकर दिल्याशिवाय मला जीवन ठेवत नाही. मी मरतो याचं दुःख नाही, पण मी मेल्यावर माझ्या मायबापाची सेवा कोण करेल? त्याच्याकरता एक कर, मला तुझ्याकडे येणं होईना, तू माझ्याकडे ये. हात जोडून नमस्कार केल्याबरोबर ते कातड भिजू घालायचं राहते का नाही ते कुंड, नमस्कार केल्याबरोबर रत्न जळीत मंडित महाराज भरजरी वस्त्र धारण करून अलंकार घालून हिरवा चुळा भरून महाराज त्या कुंडात गंगा प्रगट झाली. आणि रोहिदास साहेब आणखी दुसरं काकर घेऊन हातात दिलं. ते गंगा प्रगट झालेली बघते पुन्हा राजानं पुंडलिक राहिले, कुणीकडे तलवार पडली की दोघं बी ह्याच्या पायावर रडू लागले. तेव्हापासून मन पडले, मन चंगा तो काटवट नाही कटोती मी गंगा. काटवट म्हणजे भाकरी करायचं. आता काटवटी बी बुडाल्या किंवा काटवटीला ते कान राहत होते, त्याच्यावर पाय देऊन दोन्ही पाय ठेवायचे, बाईनं पीठ मळायचं. आता पराती आल्या, पाय ठेवायला जागाच नाही, दोन्ही पायाची अंगठी पराती. भाकरी करताना पाय वरून पाणी टाकले की तुझ्या चरणीच्या गंगा सुरू होता काय काटवटी बुडाल्या. राजानं प्रश्न विचारला, रोहिदास काय राजा सरकार, एवढी सत्ता संपत्ती ऐश्वर असून मला जी गोष्ट शक्य झाली नाही ते काशीची गंगा तुझ्या घरी प्रगट कोण्या पुण्याने झाली? रोहिदासानं सांगितलं, मी काशीला गेलो नाही, विश्वनाथाचं दर्शन घेतलं नाही, पण गंगा इथे येण्याचं कारण म्हणजे मायबाप हेच माझ्याकरता काशी आणि हेच विश्वनाथ आहे. मायबाप टाळ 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 मायबापाच्या सेवेचा आहे म्हणून जिवंतपणे आईवडिलाच्या हयाती सेवा करा, त्यांच्या आज्ञेत राहा. काही लोक म्हणतात महाराज आता आमचे आईवडील नाही, आमच्याकरता काय पर्याय? तुमच्याकरता एक पर्याय काय, त्यांचं स्मरण करा. वर्ष श्राद्ध, गोड जेवण, पुण्यतिथी, वर्षातून तीन दिवस आईवडिलाची आठवण करून पितृपूजन करावं, कमीत कमी तीन दिवस. वैशाख महिन्यातली शुद्ध तृतीया, त्याला अक्षय तृतीया म्हणतात. आकितीच्या दिवशी पितृपूजन करा. आता एक पंधरवाडा, आज आमुष आहे, इथून मागाचे पंधरा दिवस हे त्यांच्याकरताच ठरलेले, कुणाकरता? पितृलोकाकरता. ते पक्ष पंधरवाडा. काही लोक म्हणतात आम्ही काशीला गेलतो, आम्हाला महाळ करू नको म्हणे, कुठं लिहिले सांग बरं?
गैराधी कुठले याला करायचं नाही म्हणे ना. आम्ही काशीला गेलतो आणि आम्हाला कोण नको म्हणले. अरे अन्नदान करा, कोण नको म्हणे. कोण्या धर्मशास्त्रात आणि कोण्या ग्रंथात मला सांगा. तुम्हाला एक एकशे एक रुपया लेखे देईल ना, बक्षीस द्या. हे पितृपूजन करणं महत्वाची गोष्ट, केलंच पाहिजे. त्याच्याशिवाय पितृ संतुष्ट होत नाहीत आणि आशीर्वाद देत नाही. आता बरेच लोक म्हणतात महाराज अक्षय तृतीया हे पक्ष पंधरवाडा पुण्यतिथी इथं जेवण केल्यावर आमच्या वडिलाला म्हणून बारा वर्ष झाले तिथं कसं जाते? कुठेही करा, कवाही करा, कोण्या टायमाला करा, ज्याच्या नावानं अन्नदान केलं बरोबर त्याच्या खात्याला ते पुण्य पोहोचित होते, बरोबर त्याला प्राप्त होते. लय काही मी लांब येत बसणार, मला आणखी अभंगाकडे प्रवेश करायचा आहे. तुम्हाला उगाच नाव सांगून जातो, कथा सांगणार तुम्हाला सर्वांना माहित आहे. पंडू राजाच्या प्रित्यर्थ राजा धर्माने यज्ञ केला. यज्ञ केला पृथ्वीवर, पण त्या पृथ्वीवर केलेल्या यज्ञाचं पुण्य स्वर्गात जमा झालं. देवाला विचारलं, भगवान मी यज्ञ करलो आमच्या वडिलाच्या नावापुरी, त्याच्या खात्यात पुण्य जमा झाले, मला कसं कळालं? देवानं सांगितलं काही अडचण नाही, किती पुण्य जमा झाले मी तुला गणित सांगतो. कोणते? एक लाख ब्राह्मण इथं जीव घातले पंक्तीतून एक लाख ब्राह्मणाची पंगत उठली की स्वर्गामध्ये एक घंटा वाजून गेला. बसले ब्राह्मण पंक्ती जेवायला. मस्त मला श्लोक झाला, नाना प्रकारचे पदार्थ वाढले, कुंडली म्हणून जेवण झाले, तप्त ढेकर दिल्या बरोबर हात धुतला, पात्र भकीला सरकल्या बरोबर स्वर्गात एक घंटा घन लक्ष द्विज पंक्ती घंटा नाद वाजे, लक्ष द्विज पंक्ती अक्षर वाजती वेळोवेळा. एका दिवशी स्वर्गात ती घंटाच बंद होईना, घन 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 वाजला. देवा आमची काही चूक झाली का? चूक झाली नाही म्हणले, ज्याच्याकरता यज्ञ केलतास ते तुझं काम झालं, तुझ्या वडिलाला सद्गती मिळाली. कशावरून? तुझ्या पंक्तीत एक ब्रह्मवेत्ता जेवून गेला. सुख खाय एक शीत घंटा वाजती आनंद. सज्जन हो, जसं पंडुराजाच्या प्रित्यर्थ धर्मराजाने यज्ञ केला, तसंच आईच्या नावानं वडिलाच्या नावानं आज छोटेखानी आपला यज्ञच. या पंक्तीत या अन्नदानात कोणी एखादी सत्पुरुष साधू संत पतिव्रता एखादी स्त्री एखादी महात्मा जर जीवन गेला आणि त्याची जर चूळ पडली, त्याचं जर अन्न खाल्लं तर तर तिचा हे दिला का नाही, संतामुखी देता अन्न आणि संतोष पावे नारायण. म्हणून वर्षश्राद्ध पुण्यतिथी गोड जेवण हे नैमित्तिक कार्यक्रम जीवाने केलेच पाहिजे. लहान करा, मोठे करा, कमी प्रमाणात जास्त प्रमाणात करा, पण आपल्या आईच्या वडिलाच्या नावाने हे कार्य करणं अतिशय बंधनकारक असल्यामुळे हे चारही भाऊ आपल्या आईच्या प्रित्यर्थ कैलासवासी हरिबाई राम गुट्टे या मातृश्रीच्या प्रित्यर्थ आज वर्षश्राद्धाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजित केला आहे.